असं कर चालतं. केलं चालू. नमस्कार, मी Shriram Raut, सफल बायोसीड्स जालना या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण बोरगाव गावी Big Boss या कलिंगडाची दोन एकरवर लागवड केलेली असून गाडेभाऊंनी खूप सुंदर असं पीक आणलेलं आहे. त्यांनी पण बऱ्याच वर्षापासून इतर कंपनीचे पण भरपूर वाहनं लावलेले आहेत, परंतु त्यापेक्षा Big Boss कसं चांगलं आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
हो हो.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मी सुधाकर काशीनाथ गाडे, राहणार तळोड बोरगाव, पोलीस पाटील, जिल्हा अध्यक्ष, बीड जिल्हा संघटनेचा अध्यक्ष आहे.
हं. हं, हं.
आणि मी चार पाच वर्षापासून टरबुजाची शेती करतो. दरवर्षी एकर दोन एकर लावित असतो.
बरोबर.
पण यावर्षी मी राऊत सरांच्या म्हणण्यावर Big Boss हे दोन एकर लावलं.
ब
पण बाकीच्या व्हरायट्यापेक्षा मला ते बॉसचं चांगलं वाटलं आणि माल बी चांगला आला त्याला आणि पोसलं बी चांगलं फळ.
हां हां बरोबर
आता जवळपास पाच सहा किलोपर्यंत फळ झालंय.
बरोबर आहे. तर सहा किलोचं फळ झालं आहे, Big Boss लागवड झालेली आहे. किती पॅकेट आपण बिग बॉसचे लावलेले आहेत?
मी बारा पाकिट लावलेले बिग बॉसचे.
बारा पॅकेट Big Boss लावून खूप सुंदर असं उत्पन्न आणून सेटिंग जबरदस्त, फळाची संख्या भरपूर, बरोबर.
हो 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 सर.
आणि दुसरी गोष्ट, किती दिवस झाला आज लागवड करून?
लागवड करून आज पंच्याहत्तर ऐंशी दिवस झाले.
पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. आणि आपल्यासोबत मदन देवगुडे हे व्यापारी पण आहेत. तर आपण जाणून घ्यावं मदन भाऊकून की काय वाटतं तुम्हाला Big Boss फळ?
नंबर एक व्हरायटी आहे, नंबर एक, नंबर एक, एकदम भारी.
इकडे बघू ट्रान्सपोर्टिंगला. बरं, आता हे मदन भाऊ यांनी प्लॉट खरेदी केलेला आहे, तर हा माल कुठं जाणार आहे आता?
दिल्लीला.
दिल्ली. तर दिल्ली मार्केटला ट्रान्सपोर्टिंगला माल उद्याच्याला हार्वेस्टिंग होणार आहे. काय वाटतंय फळाबाबतीत तुम्हाला?
नंबर एक आहे, एकदम ओके, एकदम ओके.
बरं बरं, खाऊन पाहिलं कसं चवीला वगैरे? एकदम खूप चांगली अशी व्हरायटी आहे, ट्रान्सपोर्टिंगला चांगली. बरं, इतर व्हरायट्या तुम्ही तोडतात आणि Big Boss यात काय वेगळं जाणवतं तुम्हाला?
नंबर एक क्वालिटी, टिपिंग क्वालिटी चांगली आहे याची.
किपिंग क्वालिटी आणि उत्पन्न शेतकऱ्यासाठी हां खूप सुंदर असं सात ते आठ नऊ किलोपर्यंत फळं आहे.
हा, एकदम नंबर एक.
सगळी साईज दोन किलोच्या पुढं दिसते प्लॉटमध्ये, बरोबर?
हो,
हा,
जेणेकरून व्यापाऱ्यांना उचलायसाठी सोपे
सोपी आहे, सगळं काय
सोपी आहे.
आहे.
व्यवस्थित. हम्म.
हे वेगळं आहे या बिग बॉसमध्ये.
हो,
हम्म.
आणि वेलाला कुठेही तुम्हाला हे दिसणार नाही, काय हिरवेगार आहेत, म्हणजे व्हायरस
नाही नाही, हिरवेगार व्हायरस नाही आलं.
व्हायरस नाही.
व्हायरस नावाचा बघा आता या अख्ख्या प्लॉटमध्ये.
त्यांनी मला औषध सांगितलं होतं त्या दिवशी एक मारायचं तुम्हाला प्लॉट दिल्यावरती,
बर
हां.
आणि एक पाच लिटरची कॅन सोडली आणून.
बरं बरं, आतापर्यंत झालेला खर्च
हम्म.
आतापर्यंत झालेला खर्च मला दोन एकरला दीड एक लाख रुपयापर्यंत खर्च आला.
दीड लाख रुपये दोन एकरमध्ये खर्च आहे. आता मदन भाऊ, अपेक्षित यांना उत्पादन किती आहे टनेजमध्ये दोन एकरला?
अ, ह्यांना तीस, हा तीस टन ॲव्हरेज आहे.
दोन एकरमध्ये दोन एकरला तीस टन माल, पुढचा माल, ठीक आहे.
हा, तीस टन, दोन किलो पासूनचा पुढचा माल. हा हा, फर्स्ट कटिंग.
पहिली कटिंग.
हा,
आणि आता अंदाजे दर काय चालू आहे मार्केटला?
तर आठ आठ रुपये साडेआठ रुपये चालू आहे मार्केटमध्ये.
बर, तर अशा रीतीने आठ रुपये म्हणलं तर आठ त्रिक चोवीस, दोन अडीच लाखाचा यांना अपेक्षित गाडेमामाला उत्पन्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
Big Boss व्हरायटी खूप सुंदर असं पीक आणलं आहे. सफल बायोसीडच्या वतीने मी गाडेमामाचं कंपनीच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो. खूप सुंदर असा प्लॉट आणलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.